आसमान तुम्ही हो, उडान भी तुम्ही से, स्वाभिमान तुम हो, सम्मान भी तुम्ही से. मराठी नववर्षाचे स्वागत करूया कर्तबगार मराठी महिलांच्या यशोगाथेने. शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे आणि युवा नेते वरुण वामन म्हात्रे यांच्या संकल्पनेतून सन्मान नारी शक्तीचा या उपक्रमातून बदलापूर शहरातील कर्तबगार महिलांचा जीवन प्रवास फक्त आपले बदलापूरवर.
आजकाल लोक आपल्या आरोग्याच्या बाबतीमध्ये जागरूक व्हायला लागले, पण आपल्या बदलापूरमध्ये एक अशी व्यक्ती आहे जी 2002पासूनच आपल्या बदलापूरकरांना आरोग्य आणि फिटनेसचे महत्त्व व सोबतच धडेही देते आणि त्यांच्या फिटनेसची काळजीही घेते. ह्या आहेत आपल्या बदलापूरच्या आरंभ फिजिओ आणि फिटनेस स्टुडिओच्या संचालिका फिजिओथेरपिस्ट डॉक्टर नमिता दारवेकर. बदलापूर येथील न्यू इंग्लिश स्कूल आणि केळकर कॉलेज मुलुंड येथे शिक्षण घेत पुढे KEM कॉलेजचे GS medical college येथून बॅचलर्स इन ऑक्युपेशनल थेरपीचं शिक्षण पूर्ण करून त्या डॉक्टर झाल्या आणि 2002पासूनच बदलापूरमध्ये पेन रिलीफ ट्रीटमेंट, ज्यामध्ये स्पॉन्डिलिसिस, गुडघ्यांवरील सर्जरीनंतरच्या क्रिया, पॅरालिसिसमधून रिकव्हर करणे या सर्व ट्रीटमेंट्सच्या माध्यमातून आरोग्य क्षेत्रात आपली सेवा देतात व 2014पासून त्यांनी आरंभ फिटनेस नावाने स्टुडिओसुद्धा चालू केला. आजपर्यंत डॉक्टर नमिता धारवेकर यांनी 5000वर रुग्णांना ट्रीटमेंट देऊन वेगवेगळ्या त्रासातून मुक्त केले. डॉक्टर नमिता धारवेकर या कलाक्षेत्रात सुद्धा सक्रिय आहेत. त्यांनी कथ्थक या नृत्य प्रकारामध्ये सुद्धा शिक्षण घेतलं आहे. डॉक्टर नमिता धारवेकर, आपण बदलापूर येथील रहिवासी असल्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आपल्या या कार्याला वामन म्हात्रे फाउंडेशनचा सलाम. आपल्या या कार्याची दखल घेत आपल्याला वामन म्हात्रे फाउंडेशनतर्फे सन्मानित करण्यात येत आहे.
वामनदादा म्हात्रे यांनी आमच्या कार्याची दखल घेऊन आमचा सन्मान करत आहेत, त्याच्याबद्दल आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत. ते असंच काही ना काही चांगलं कार्य करत असतात आणि आपल्या समाजाला ते नक्कीच पुढे घेऊन जातील ह्याची आम्हाला खात्री आहे.